MURTIJAPUR येथील प्रभाग क्रमांक 1 एकता नगरमधील 200 कुटुंबीय सन 1936 सालापासून वास्तव्यास पिढ्यानपिढ्या आहेत. एकता नगर झोपडपट्टीलगत मध्य रेल्वेचे लोकोशेड असून रेल्वे प्रशासनाच्या वतीने 15 दिवसात जागा खाली करण्याचे नोटीस बजावले असल्याने येथील वास्तव्यास राहत असणाऱ्या 200 कुटुंबियांनी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात ठिय्या मांडून कायमस्वरूपी पुनर्वसनाची मागणी केली. MURTIJAPUR नगर परिषद हद्दीतील एकतानगर झोपडपट्टी वासियांचा गेल्या कित्येक दिवसापासून जागेचा प्रश्न वादग्रस्त ठरत आहे. सदर जागेत रेल्वे आपल्या मालकीचा हक्क बजावित असल्याने एकतानगर झोपडपट्टी वासियांना रेल्वे प्रशासनाच्या वतीने 15 दिवसात जागा खाली करून अतिक्रमण खाली करण्याचे आदेश प्राप्त झाले आहेत. एकीकडे भारताचे विद्यमान पंतप्रधान घरापासून कोणीही वंचित राहता कामा नये अशी घोषणा करीत असताना मात्र एकतानगर वासियांचा प्रश्न ऐरणीवर येत असल्याचे दिसत आहे. या एकतानगर झोपडपट्टीत 200 कुटुंबीय गेल्या 1936 सालापासून राहत आहेत. शासनाने 2002 मध्ये काढलेल्या परिपत्रकानुसार वर्षानुवर्षे राहत असलेल्या जागेवरच त्यांना कायमस्वरूपी करण्याचे परिपत्रक असल्यावरही मात्र एकतानगर वासियांना आपले घर वाचविण्याकरिता वणवण करावी लागत असल्याचे दिसते. यावर गुरुवारी 31 मार्च रोजी सर्वपक्षीय पुढाकार घेऊन भारतीय जनता पार्टीचे तालुका उपाध्यक्ष कमलाकर गावंडे, माजी नगराध्यक्षा मोनाली गावंडे, मोहन वसुकार, माजी नगरसेविका एकतानगर प्रतीक्षा वसुकार, वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संजय नाईक, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष रितेश सबासकर यांच्या मार्गदर्शनात एकतानगरवासी यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालयात ठिय्या मांडून प्रशासनाच्या वतीने एकतानगर स्थित राहणाऱ्या 200 कुटुंबियांना रेल्वे प्रशासनाच्या जागेवरून इतर जवळच्या सरकारी जागेवर कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याकरिता निवेदन देण्यात आले. रखरखत्या कडक उन्हात प्रशासनाच्या वतीने 15 दिवसात जागा खाली करण्याचे आदेश प्राप्त झाल्यामुळे एकतानगर वासियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या गांभीर्याकडे मुख्यमंत्री, पुनर्वसन मंत्री व पालकमंत्री यांनी राजकारण सोडून जातीने लक्ष घालून एकतानगर वासियांचा प्रश्न सोडविण्याची सर्वपक्षीय मागणी होत आहे.
उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे आम्ही मोहिते साहेब, उपविभागीय अधिकारी मोहिते साहेब यांच्या मार्फत आम्ही कलेक्टर साहेबांना आज ज्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये एकतानगर येथील जे रहिवासी आहेत, जे 200 कुटुंब जवळपास ते 1936 पासून तिथे रहिवासी आहेत, त्यांच्या म्हणजे जी राहण्याची जागा आहे ती रेल्वेच्या अखत्यारीत येत असून ती जागा आज ते रेल्वे त्यांना वारंवार नोटीस पाठवून सांगत आहेत की जवळपास 86 वर्ष होत आहे या गोष्टीला आणि आज ते त्यांना वारंवार नोटीस देऊन सांगत आहेत की ती जागा खाली करा. आज या विदर्भातील तपत्या उन्हात त्या लोकांनी कुठला आणि मेन जे आहे दैनंदिन जे आपले रिक्वायरमेंट आहे अन्न वस्त्र निवारा, तो निवाराच ते त्यांच्याकडून हिरावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. तर आमची एवढीच मागणी आहे की जी रेल्वेची जागा सोडून जी जागा आहे दुसरी पर्यायी, त्या जागेत त्यांचं स्थलांतरित होईपर्यंत कुठलीही कारवाई करू नये आणि ती लवकरात लवकर SDO साहेबांनी कलेक्टर साहेबांना सांगून ती जागा त्यांना त्या 200 कुटुंबांना मिळवून द्यावी असं आम्ही आज त्यांच्यामार्फत कलेक्टर साहेबांना निवेदन दिले आहे. आणि त्यांच्या मागे आम्ही सतत पाठपुरावा आताही करत म्हणजे पहिलेही केला 20 पासून आणि आताही पुढे करत राहू. धन्यवाद.
एकतानगर म्हणून 1940 पासून तिथं घराची गरज असून त्या कारणामुळे तिथचा 1940 पासून तिथं वास्तव्याचा ती जागा रेल्वे गव्हर्नमेंटची येत असून रेल्वे गव्हर्नमेंटने सतत तिच्या जवळपास गोरगरीब 200 कुटुंबांना सतत नोटिसापासून त्यांना उठवण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे. आम्ही आज SDO साहेब यांच्या कार्यालयात जिल्हा परिषद सदस्य संजूभाऊ नाईक, मोनालीताई कमलाकर गावंडे माजी नगराध्यक्ष आणि आम्ही सर्व एकतानगरमधील 200 कुटुंब रहिवासी आज SDO साहेबांना निवेदन देण्यात आलं आणि विनंती करण्याकरिता आलेलो आम्ही की जेणेकरून उद्या रेल्वेने कुठलीही कारवाई केली त्या 200 कुटुंबावर बेघर होण्याची पाळी आली नाही पाहिजे. त्याकरिता आपण तात्काळ लवकरात लवकर कुठली ना कुठली यांची पुनर्वसनाची व्यवस्था करण्यात यावी, जेणेकरून हे 200 कुटुंब बेघर होण्यापासून वाचतील आणि गोरगरीब असून मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात ते लोक, त्यांच्या म्हणजे एवढं तात्काळ कुठलीच व्यवस्था ते स्वतःहून करू शकत नाहीत. शासनाने या गोष्टीची काळजीपूर्वक लक्ष घालावा, अन्यथा या 200 कुटुंबाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागला तर तेथील राहणारे झोपडपट्टी धारक 200 कुटुंब लेकरा पाकरासहित SDO office कार्यालयामध्ये अन्नत्याग आंदोलन करण्यात येणार.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.